नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. आज आपल्या विठ्ठलासाठी रुक्मिण आंघोळीला गंगेचं पाणी देते याच्यावर मी आपलं भजन गायणार आहे. आता मी भजनाला सुरुवात करणार आहे. रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा वेळ झाले विस्नानाची, भक्ताला दर्शन देयाची. उठा ना देवा वेळ झाले विस्नानाची, भक्ताला दर्शन देयाची. झाडला वाडा, झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा टाकला सडा. घाली रांगोळी, घाली रांगोळी, उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाले स्नानाची, वेळ झाले विस्नानाची. भक्ताला घाई झाली दर्शनाची, भक्ताला घाई झाली दर्शनाची. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली स्नानाची, भक्ताला घाई झाली दर्शनाची. रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, निर्मळ पाणी निर्मळ. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली स्नानाची, वेळ झाली विस्नानाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. सोन्याचं गंगाळ, सोन्याचं गंगाळ, सोन्याचं गंगाळ, चांदीचं पाटण तांब्याची कळशी, चांदीचं पाटण तांब्याची कळशी. उठा ना देवा वेळ झाली विस्नानाची, वेळ झाली विस्नानाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. उठा ना देवा वेळ झाली विस्नानाची, स्नानाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा, उठा ना देवा, स्नानाची वेळ झाली, वेळ झाली स्नानाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. पिवळा पीतांबर, पिवळा पीतांबर, जरीचा शेला, जरीचा शेला, सोन्याचा मुकुट बांधूनी, सोन्याचा मुकुट बांधूनी, उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली विस्नानाची, वेळ झाली विस्नानाची. घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली विस्नानाची, वेळ झाली विस्नानाची. घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. पिवळा चंदनाचा लावला गंध, पिवळा चंदनाचा लावते गंध, पिवळ्या चंदनाचा लावते गंध, का तो प्रेमळ. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली विस्नानाची, वेळ झाली विस्नानाची. घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी, देते गंगेच पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली स्नानाची, वेळ झाली विस्नानाची. घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला. तुका गातो अभंग, तुका गातो अभंग. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली स्नानाची, वेळ झाली स्नानाची. घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. रुक्मिणी राणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली विस्नानाची, वेळ झाली विस्नानाची. घाई झाली भक्ताला, घाई झाली भक्ताला दर्शनाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. उठा ना देवा, उठा ना देवा, वेळ झाली विस्नानाची, घाई झाली भक्ताला दर्शनाची. धन्यवाद.